मोठी बातमी, Rahul Gandhi आज parbhani दौऱ्यावर जाणार आहेत. ते पोलीस मारहाणीमध्ये मृत्यू झाल्याचा आरोप असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी या कुटुंबियांचं सांत्वन करणार आहेत. दुपारी 1ला ते दिल्लीहून नांदेडला येतील आणि तिथून दुपारी 2:45 वाजता ते परभणीमध्ये दाखल होतील. संविधान विटंबनेच्या निषेधार्थ झालेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं होतं आणि यावेळी पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीला ताब्यात घेतलं. यानंतर सूर्यवंशीचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला होता. हा मृत्यू पोलिसी बळामुळे झाल्याचा आरोप त्याच्या नातेवाईकांनी केलाय. बातमीपत्रामध्ये आता पाहणार आहोत सकाळच्या महत्त्वाच्या 100 बातम्या अतिशय वेगवान स्वरूपात. सुरुवात करूया. अजित पवारांनी छगन भुजबळांवर निशाणा साधलाय. नव्यांना संधी दिल्यानं काहींनी रोष व्यक्त केला असा टोला अजित पवार यांनी फडणवीसांना लगावलाय. अजित पवारांच्या टोल्याला छगन भुजबळांनी प्रत्युत्तर दिलंय. नव्यांनाच संधी द्यायची होती तर मला निवडणुकीत उभंच का केलं असा सवाल छगन भुजबळांनी अजित पवार यांना विचारलाय. छगन भुजबळ नसते तर राष्ट्रवादीची स्थापना झाली नसती. छगन भुजबळांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न झाल्यानं संपूर्ण ओबीसी समाजात नाराजी आहे असं वक्तव्य प्रकाश शेंडगेंनी केलंय. तर सरकारनं पुनर्विचार करून त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात द्यावं अशी मागणी देखील करण्यात आली आहे. ओबीसी नेते छगन भुजबळांसाठी एकवटलेले आहेत. बिनकामाचे मंत्रिमंडळात घेऊन कामाचा नेता मात्र बाहेर बसवलाय असा हल्लाबोल ओबीसी नेत्यांनी केलाय. तर भुजबळांसाठी रस्त्यावर उतरण्याचा इशारा ओबीसी नेत्यांनी दिलाय. ओबीसी नेत्यांनी छगन भुजबळांच्या घरी येताच भुजबळांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली. यावेळी भुजबळांच्या घरी ओबीसी नेत्यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं. अजित पवार यांच्यावर कुणीही टीका केली तर मी ती खपवून घेणार नाही असा थेट इशारा नवनियुक्त कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी छगन भुजबळांना दिलाय. छगन भुजबळ साहेब नाराज आहेत ही वस्तुस्थिती आहे, मात्र ते भाजपमध्ये येतील की नाही याबाबतचा सर्वस्वी निर्णय घेण्याचा अधिकार देवेंद्र फडणवीस घेतील असं वक्तव्य गिरीश महाजन यांनी केलंय.